आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन युवासेना कर्जत खालापूर खोपोली शहर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा पारितोषिक वितरण समारंभ या कार्यक्रमाचे आज आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांक व चतुर्थ क्रमांक असे पारितोषिक ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी संदीप पाटील, मोहन अवसरमन, राजू गायकवाड, दिनेश थोरवे, भावी नगराध्यक्ष कुलदीप शेंडे, हरीश काले, संतोष मालकर, शेखर जांभळे, प्रिया जाधव, लक्ष्मण रिठे व सर्व शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने आघाडी संख्येने उपस्थित होते. तसेच कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र थोरवे साहेब यांनी आज कुलदीप शेंडे यांच्या नावाची केली घोषणा. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार केले असता सर्व शिवसैनिक व कुलदीप शेंडे यांनी केले स्वागत. टाळ्याच्या गजरात आवाज थरथरात पाहायला मिळाले. तसेच या ठिकाणी कुलदीप शेंडे यांना सर्व शिवसैनिकांनी शुभेच्छा व त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व स्पर्धकांना बक्षीस समारंभही देण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
मी खरंच मनापासून माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मला या नगराध्यक्षाच्या पदासाठी सात उमेदवार म्हणून पात्र ठरवलं आणि माझ्या सर्व शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की त्यांनी मला या पदाच्या उमेदवारासाठी त्यांनी मला हे केलं, म्हणजे त्यांनी मला प्रॉपर त्यासाठी ग्राह्य मानलं की बाबा की उमेदवार म्हणून कुलदीप शेंडे यांची पसंती त्यांनी दिली. त्याबद्दल मी सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद देतो.
आता आपण याच्यापुढे कामाला लागणार का?
100%. आता साहेबांनी आदेश दिलेला आहे, उमेदवारी सुद्धा डिक्लेअर केलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी अजून घडामोडी व्हायच्यात, युतीच्या बाबतीत अजून चर्चा होणं बाकी आहे. साहेब जसं, आमदार साहेब जसं जसं आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या आदेशाप्रमाणे कामाला लागू.